नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे 14,577 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर इथे 900 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये 1250 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलेला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.